प्रयागराज येथील संगमतीर्थ महाकुंभ जलकलश प्रथमच महाराष्ट्रातल्या नंदुरबार शहरात येत आहे. या निमित्तानं एक हजार एक दाम्पत्यांच्या हस्ते महाकुंभ जलकलशाचा भव्य महाआरती सोहळा दिनांक नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी रविवारी सायंकाळी सात वाजता नंदुरबार शहरातील कवायत मैदान येथे संपन्न होणार आहे. याबाबतची अधिकची माहिती आज दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता आमदार निवासस्थानी आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून दिली आहे.
प्रयागराज येथील महाकुंभ जलकलशाचा अभिषेक आणि महाआरती सोहळा नऊ मार्च रोजी संध्याकाळी सात वाजता आपण आयोजित केला आहे. या सोहळ्यामध्ये आपण प्रयागराजला जे लोक जाऊ शकले नाहीत, श्रद्धा असताना, खूप इच्छा असताना काही कारणामुळे त्यांना जाता आलं नाही, म्हणून त्याच्यासाठी आपण उद्या एक हजार एक जोडप्यांचे त्या ठिकाणी अभिषेक आणि महाआरती ठेवलेली आहे. आणि त्या ठिकाणी त्या महाआरतीमध्ये आपण हे जोडपे बसवल्यानंतर अजून काही जोडप्यांना यावंसं वाटलं तर त्यांना पण आपण बसण्याची सोय केलेली आहे. आणि त्या ठिकाणी हे जे जोडपे आहेत यांना तिथे या त्रिवेणी संगमामधील जल आपण प्रत्येक जोडप्याला देणार आहोत. त्याच्यानंतर ते महाआरती झाल्यानंतर जे आरतीला बसणार नाहीत त्यांच्या घरी जाऊन ज्यांची श्रद्धा आहे, ज्यांची इच्छा आहे, त्या सर्वांना आम्ही हे जल पोचवण्याचं काम आपण करणार आहोत. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी हा अभिषेक आणि महाआरतीचा कार्यक्रम घेतला आहे. आपल्याला माहीत आहे की प्रयागराज येथे एकशे चाळीस वर्षानंतर हा महाकुंभ भरला होता आणि हिंदू समाजातील लोकांची पूर्वीपासून एक निष्ठा आणि श्रद्धा राहिलेली आहे की त्या ठिकाणी आंघोळ केल्यानंतर आपल्याला पुण्य लाभतं आणि म्हणून त्या ठिकाणी कोट्यावधी लोकांनी त्या ठिकाणी आंघोळ करताना आपण बघितलं आहे आणि प्रत्येकाला एक समाधान झालं आहे की मी त्रिवेणी संगमावर आंघोळ केली आणि मला पुण्य लाभलेलं आहे.
आणि त्या ठिकाणी एक सामाजिक संघटन पण त्या ठिकाणी उभं राहत आहे, कारण प्रत्येकाला प्रत्येक समाजाचा माणूस त्या ठिकाणी येतो, त्याच्या कुठला जातीभेद भेद आपला समाजभेद असं कुठल्याही प्रकारचा आपल्याला त्या ठिकाणी जाणवलं नाही. आणि म्हणून त्याच्यासाठी त्या कुंभमेळ्याला खूप महत्त्व आलं आहे सामाजिकदृष्ट्यासुद्धा. आणि त्याचबरोबर आपण बघितलं असेल त्या कुंभमेळ्यामध्ये वेगवेगळ्या समाजाचे वेगवेगळ्या देशातून श्रद्धाळू मोठ्या प्रमाणामध्ये येऊन त्या ठिकाणी त्यांनी स्नान केलेलं आहे. आणि म्हणून आपण असं ठरवलं की ज्यांची श्रद्धा आहे बिचाऱ्यांना काही कारणास्तव त्या ठिकाणी कुंभमेळ्याला जाता आलं नाही आणि म्हणून त्यांचंसुद्धा जी श्रद्धा आहे, ज्या भावना आहे, त्या भावना आपण जाणून घेऊन त्यांनासुद्धा त्याचा लाभ झाला पाहिजे, त्यांनाही त्यांना पुण्य लाभलं पाहिजे. आणि या दृष्टिकोनातून आपण हा अभिषेक महाआरती पूजन करतो आहोत. आणि हे झाल्यानंतर त्यांना आपण जल वाटून त्यांची जी श्रद्धा आहे ती पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न आहे.